सुटला पहिला सेमी या ठिकाणी या मैदानातला सुटला आणि 9 गाड्यात लढत चालू आले. कोण होतोय फायनलसाठी पात्र? एक सुपर फास्ट बाहेर गेला. इकडे 8 गाड्यात लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर अशी लढत. लढत नाही शेवटच्या क्षणाला
मांडव्याचा शील
नेर आले तर भले, आपण गाड्या उभ्या करत नाही.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल 2 सुटला आणि 10 गाड्या लढत चालू आहे.
कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचंही नाही,
कारण हा 8 पायाचा माळा आहे.
बघा कसा धुरळा उडतोय 2 मध्ये.
बैला बरोबर ड्रायव्हरचाही कस पण आलाय.
अलीकडे 302, पलीकडे राजा, दोघात लढत लढत लढत.
दोघात सुंदर अशी लढत लढत झाली.
गाड्या सुटल्या.
सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आले.
9 गाड्या पळतात, 9 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे.
अटी तटीची लढत आहे.
सुंदर लढत चालू आहे. 3 मध्ये लढत चालू आहे. बघा लढत, पलीकडे शंकर, अलीकडे रायफल आहे, अलीकडे रायफल आहे, मध्ये भुयाल, तिघात लढत झाली.
हो, 5 गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये धुळा उडायला लागला.
ओ माणसं मागे माणसं.
पावसात धुरा उडतोय 4 मध्ये.
कशी लढत आहे, कशी लढत आहे. सेमी फायनल या मैदानातला 4 अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
या कॉकटेल बैलाचे मालक संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी यांच्या बारीकला 2000 रुपयाचे बक्षीस आले.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
आणि समोरच्या 1000 रुपये बक्षीस आले.
एक सुपर इकडे 6 गाड्यात लढत चला. कोण होतोय सेमी फायनल 5 मध्ये फायनल पात्र?
लढत चालू आहे 5 मध्ये. बघा कसा धुरळा उडतोय.
सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत.
पलीकडे वजीर, अलीकडे माणिक, लढत झाली.
शेवटच्या क्षणाला निर्विवाद.